Amazon Flipkart डिलिव्हरी बॉयला किती पैसे मिळतात जाणून घ्या कुरिअर डिलिव्हरीचं सत्य. ऑनलाईन शॉपिंगच्या वाढत्या ट्रेंडमुळे कुरिअर बॉयची मागणीसुद्धा वाढली आहे. अनेक लोक अतिरिक्त पैसे कमवण्यासाठी पार्ट टाइम कुरिअरची नोकरी करतात. ॲमेझॉन, मिंत्रा सारख्या शॉपिंग साईटवरील ऑर्डर्स कुरिअर बॉयकडून ग्राहकांपर्यंत सुपूर्द केले जातात. पण तुम्हाला कुरिअर बॉयला एक ऑर्डर डिलिव्हरी करण्यासाठी किती पैसे मिळतात याची माहिती आहे का? नाही? मग आज आपण याचीच माहिती जाणून घेऊयात. ॲमेझॉन कंपनीचे एक पार्सल पोहोच करण्यासाठी बारा रुपये मिळतात. एक डिलिव्हरी बॉय दिवसाला कमाल शंभर पार्सल पोहोच करतो, तर सरासरी ऐंशी पार्सल पोहोच केले जातात. जर कोणी चांगलं काम करत असेल तर त्याला जास्त पार्सल डिलिव्हरी करायला दिले जातात. त्याचवेळी फ्लिपकार्टमध्ये एक पार्सल पोहोच करण्यासाठी चौदा रुपये मिळतात. विशेष म्हणजे काही वेळा त्यांना दोन रुपयांचा बोनसही दिला जातो, म्हणजेच एका पार्सलसाठी काही वेळा सोळा रुपये मिळतात. पण जर डिलिव्हरी देताना एखादे पार्सल हरवले, तुटले तर अशा वेळी त्या डिलि त्या डिलिव्हरी बॉयला त्या पार्सलची पूर्ण रक्कम भरावी लागते. कंपनीकडून पार्सल घेताना जर पार्सल तुटलेले असले तर ते पार्सल तो परत करू शकतो आणि असे पार्सल डिलिव्हरी करण्यास नकार दाखवू शकतो.